एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रमजान ईद (इदुल फित्र) निमित्ताने ईदगाह मैदानावर मंडप, चटाई व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा-शहर समाज बांधव. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा रमजान ईद (इदुल फित्र) निमित्ताने ईदगाह मैदानावर मंडप, चटाई व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी शहर व तालुका एमआयएमसह समाज बांधवांच्या वतीने औसा मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून सदर निवेदनाची दखल घेऊन पालिका प्रशासनाने सुविधा संदर्भात केलेल्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा एमआयएमसह समस्त समाज नागरिकांतर्फे नगरपालिकेसमोर तीव्र जन आंदोलन करण्यात येणार असे म्हटले आहे. याविषयी माहिती की तालुका शहर एमआयएमसह मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी अकरा तीस वाजता औसा मुख्याधिकारी यांना दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रमजान ईद (इदुल फित्र) सण साजरा होत आहे. त्या निमित्ताने ईदच्या दिवशी ईदगाह मैदानावर मंडप, पाण्याची सुविधा व चटई उपलब्ध करून देण्यात यावे यासाठी नगरपालिका प्रशासनाने नगरपालिकेच्या विशेष बजेटच्या अंतर्गत औसा ईदगाह मैदानावर रमजान ईदची ईद उल फित्रची नमाज अदा करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून द्यावे याकरिता ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाने मागील दोन हजार पंधरा पासून मागणी करत आहे. दि एकवीस मे दोन हजार एकोणीस मध्ये पालिकेने विशेष बजेटच्या अंतर्गत औसा ईदगाह मैदानावर ईद उल फित्रची नमाज अदा करण्यासाठी मंडपची व इतर सुविधा करून देण्यात आली होती. या वर्षी कडक उन्हाळा असल्यामुळे ईदगाह मैदानावर मंडप, पाण्याची सुविधा व चटई उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून यावर्षी कडक उन्हाळा असून यामध्ये वयोवृद्ध नागरिक, लहान मुले परंपरेनुसार ईद उल फित्रची नमाज अदा करण्यासाठी हजारोच्या संख्येने जमा होतात. तरी याविषयी औसा मुख्याधिकारींनी रास्त मागण्या मान्य करावे, अन्यथा समाज बांधवांसह एमआयएमच्या वतीने नगरपालिकेसमोर तीव्र जनांदोलन करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर शहर काझी मुजम्मिल काझी, माजी तालुका प्रमुख ॲड गफुरुल्लाह हाशमी, माजी नगराध्यक्ष डॉ अफसर शेख, भाजप अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष जब्बार करपुडे, मा नगरसेवक मेहराज शेख, डॉ गौसपाशा तत्तापुरे, मोईज इनामदार, मौलाना अमजद सिद्दीकी, माजी शहराध्यक्ष कलीम सय्यद, मुसा पटेल व्यापारी, जमीरुद्दीन सय्यद, शकील देशमुख, इरफान बागवान, उस्मान सिद्दीकी, मुख्तार मणियार, शमशोद्दीन पटेल, दादामिया मणियारी, ॲड मेहबूब शेख, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष म युनुस चौधरी, सामाजिक कार्यकर्ते खुन्नमीर मुल्ला, उमर पंजेशाह, सिद्दीकी शाहनवाज, हाजी रशीद बागवान, असलम खोजन, औसा शहर सोशल मीडिया प्रमुख मुक्तेदीर पटवेकर यांच्यासह आदी अनेक समाज बांधवांच्या निवेदनावर सह्या आहेत.
काय मागणी आहे आपली?
आज कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन शाख औसा की जानिब से अ, शासन के दरबार में आज एक रास्त मांगने का निवेदन दिया गया है. आज ईद उल फित्र की ईद आने वाली है और इस मौके पर इस पक्ष के तरफ से ऐसी मांगनी है कि ईदगाह मैदान पर शासन की तरफ से शासन के बजट में से एक मैदान में मंडप डाला जाए और वहाँ पर पानी की और वज़ू के लिए पानी की सुविधा की जाए, ये हमारी ऐसी मांगनी है. क्योंकि ये धूपकाले का और कड़ी शिद्दत की धूप का सीज़न है और उस वक्त कम से कम ढाई से डेढ़ लाख के ऊपर लोग वहाँ पर जमते हैं हर साल और ईदगाह में नमाज मुसलमान पढ़ते हैं तो उनका इंतज़ाम होना ज़रूरी है. अगर ये इंतज़ाम नहीं किया शासन दरबार से तो हम तीव्र आंदोलन करेंगे और और लोकशाही पद्धत से उसका निषेध करेंगे, हम इतना बोलते हैं.
काय सांगाल आपण?
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या वतीने आज अ, मुख्य मुख्याधिकारी साहेब यांच्या सेवेमध्ये अ, येणाऱ्या एकतीस मार्च अ, ईद उल फित्र हा सण असल्यामुळं असल्यामुळं औसा ईदगाह मैदान येथे मंडप टाकण्यात यावे या मागणीसाठी आज आम्ही मुख्याधिकारी साहेब यांच्या सेवेत अर्ज दिला एम I am पक्षाच्या वतीनं. येणाऱ्या येणाऱ्या काही काळामध्ये ही जर मागणी जर पूर्ण करण्यात नाही आली तर एम I am पक्षाच्या वतीने औसा नगरपालिकेसमोर तीव्र जन जन आंदोलन उभे करण्यात येईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.